प्रेम होतं तिच्याबरोबर, ह्याला राहायचं होतं म्हणून बायकोला मारून टाकलं, बरोबर आहे?
हो.
आणि स्वतः काय केलं?
स्वतः मेला, स्वतः गळफास
नाही नाही, काय केलं?
गळफास घेऊन.
गळफास.
घेतला.
मग आता तुझं म्हणणं काय आहे?
मग यांनी कारवाई केली नाही साहेब ते समोरच्या व्यक्तींवर.
कुणावर?
हे जे नंबर आहे ना, या 3 एप्रिलला
अरे वेड्या, कुणावर?
रोहिणी प्रमोद चांदगुडे नाव आहे त्याचं, बाईवर.
त्या बाईवर. पण बाईवर कशा करता हे करायचंय?
मग त्यांचा कॉल झाला, ती इंस्टाग्रामला ती बाईच आमच्या देखत म्हणत होते मारून टाक तुझ्या बायकोला आणि इकडे आमचं घरात संपलं त्याच्यात.
आणि ती वारंवार त्रास देत होती साहेब. ती पहिल्यापासून त्रास देत होती त्यांना. त्यांच्या घरात कलेश चालूच होता.
तेच मी त्याला म्हणतोय तर ते म्हणतोय ते
तिला सांगता येणार नाही, त्याला बोलते ती नुसतं रडतंय. नीट व्यवस्थित सांग ना.
मनस्थिती साहेब.
थोडक्यात ह्याच्या भावाचं लग्न एका व्यक्तीबरोबर, महिलेबरोबर झालं होतं, त्यांचा संसार चाललेला होता, ती प्रेग्नंट होती, परंतु नंतर त्याच्या भावाचं दुसऱ्यावर प्रेम जडलं.
नंतर नाही, अगोदरच होतं आणि ती त्रास वारंवार देत होती त्याला की तिला सोडून दे नाही तर मार.
10 गुंठे फक्त 12 लाखात, खरंच का?
होय, TRS developers आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत प्रशस्त असे 10 गुंठ्यांचे प्लॉट्स. प्रत्येक प्लॉटला असणार आहे स्वतंत्र असे तार कंपाऊंड आणि लोखंडी गेट, 30 फुटी भव्य असा अंतर्गत रस्ता, लाईट आणि पाण्याची सोय सुद्धा आहे. आपले प्लॉट्स आहेत दौंड तालुक्यातील कुरकुंभ पांढरेवाडी या ठिकाणी. जवळच MIDC, पालखी महामार्ग आणि बारामती फक्त 20 मिनिटांच्या अंतरावरती. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती आत्ताच कॉल करा आणि आपली साईट व्हिजिट बुक करा. येताय ना मग प्लॉट बुक करायला?